लोकसभेची निवडणूक जवळ येत आहे, तसे तसे राजकीय वातावरण देखील तापायला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना भाषणात चक्क मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. मेहकर तालुक्यातील उकळी सुकळी या गावात झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना आमदार रायमुलकर यांचा स्वतःवरील ताबा सुटल्याचे यावेळी दिसून आले. रविकांत तुपकरांच्या सभेत घुसून त्यांच्या कानाखाली मारू असे वक्तव्य करत तुपकरांना भाषणातून धमकी दिली आहे. तर रविकांत तुपकर यांच्या वकील असलेल्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरी तुपकर यांच्यावरही आमदार रायमुलकरांनी वादग्रस्त टिप्पणी केली आहे. रविकांत तुपकर हे एक सध्या जिल्हाभरात एल्गार परिवर्तन मेळावे घेत असून गावागावातील शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य नागरिक लोकसभा लढवण्यासाठी मोठा निधी देखील उभा करत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घेतलेल्या मेहकर तालुक्यातील उकळी सुकळी येथील एल्गार परिवर्तन मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. त्याच ठिकाणी 24 जानेवारी रोजी शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय रायमुलकर यांनी सभा घेत रविकांत तुपकरांवर खालच्या पातळीवर टीका केली. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
वचन उपस्थित गावकऱ्यांना या ठिकाणी देतोय. परंतु काही आता मतदारसंघामध्ये दिलीप बापूने सांगितल्याप्रमाणे काही छत्र्या आता आपल्या जिल्ह्यामध्ये उगायला सुरुवात झालेली. कुठेतरी कार्यक्रम घ्यायचा, कुठेतरी शासनाची मदत येताना पाहायची आणि आंदोलन करायची, यांचे धंदे काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. पण आता कुठले आमचे लाल्या लोकात जे काय आपल्या सोयाबीनवर येलो मोजाचा अटॅक आला, आमच्या शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, तूर गेली, हरभराही गेलंय. आता याची मदत भेटत असताना कुठेतरी सर्वे करावा लागतात. सर्वेच्या माध्यमातून पूर्ण त्याचा सर्वेचा अहवाल शासनाला पाठवायला लागतो. सर्वेचा अहवाल करत असताना गावातली सर्वे, नंतर तहसीलकडे प्रस्ताव द्यावा लागतो. तहसीलचा जिल्हा स्तरावर, जिल्हा स्तरावरचा शासनाला, विभागीय स्तरावर आणि नंतर शासनाला तो प्रस्ताव जातो. आणि त्या माध्यमातून जे काही वर्षाला 3 अधिवेशन होतात, शासनाचं जे आपल्या शेतकरी बांधवाचं जे नुकसान होतं त्याच्यावरती शासनाच्या बजेटच्या माध्यमातून तरतूद करावी लागते, पैसा उपलब्ध करावा लागतो आणि नंतर शासनाची मदत आपल्या खात्यामध्ये या ठिकाणी पडायला सुरुवात होते. आता कुठेतरी लाल्या रोगाची मदत मिळाली पाहिजे, कुठेतरी कापसाला सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या वल्गना करून काही या ठिकाणचा एक काहीतरी कार्यक्रम झाला, त्यांनी सांगितलं त्या नालायका माझं एकच म्हणणं आहे, तू कसा भाव देणार आहे 10,000 15,000 तू समजून सांग. केवळ लोकांना बैसवणं सोपं असतं, परंतु खरंच या लोकांच्या सुखदुःखात जाऊन त्याच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्याच्यावरती मार्ग काढणं कठीण असतं. भाषणात बोलायचं काही बोलू शकतो, परंतु बाबा शरद जोशी गेला, नंतर तो आपला राजीव शेट्टी गेला, तोही खासदार होता. आणि यांनी या शहरात शेतकरी संघटनेच्या कुठला याचा पक्ष स्वाभिमानी, लाज वाटायला पाहिजे स्वाभिमानी म्हणताना. त्याला निव्वळ आपल्या लोकांच्या भरोश्यावर तुझी दुकानदारी चालवतो. कुठे गेला तुझा स्वाभिमानी पक्ष? ज्यावेळेस चिखली येथे गारे नावाच्या कुटुंबानं, व्यापाऱ्यानं आमच्या शेतकऱ्याचा दिवाळा काढला, त्यांनी शेतकऱ्याला लुटलं, त्यांचा माल जास्त भावाला घेतला ना दिवाळ काढलं. तुझ्या बायकोने त्या वकील पत्रावरती कशी सही केली त्याची लाज वाटत आहे. आणि केवळ आपल्या शेतकऱ्याचं प्रेम दाखवायचं. मग आता का ती काय वकील बाई, ती काय कळत नव्हतं? दोन्ही बाज नेतेगिरी करायची, परंतु खास करून आता मी आजच्या सभेच्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे आणि वैयक्तिक स्वरूपाचे, राजकीय स्वरूपाचे आरोप करा, जे काय आम्ही तुम्ही काय करणार आहे ते सांगा, पण खालच्या पातळीवरती येऊन जर मतदारसंघामध्ये आरोप करताल, स्टेजवर जाऊन तुझ्या कानपट्टीचा बाग घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आव्हान मी त्यांना आजच्या सभेच्या माध्यमातून. काय तर मागच्या वेळेस बोललो होता तो काय करू शकता आणि तुम्हाला माहित आहे, आपल्या व्यासपीठावर बसलेली मान्यवर मंडळी, सरपंचही बरेच होते, आपल्या सर्कलमध्ये दिसत होता.
आलंच नाही ते मी करलं.
अहो, आपल्या कार्यकर्त्याच्या भीतीमुळे त्या आपल्या अमरावतीच्या आमदाराचा फोन आला, आमदार साहेब तुमच्या कार्यकर्त्याला सांगा की आमच्या गाडीच्या आजूबाजूला आहे, जरा कृपा करून हात जोडून नम्रतेची विनंती आहे, आपल्या मैत्रीचा अपमान होऊ देऊ नका. आपल्या इथे भोयर नावाचा आमदार आपल्या मतदारसंघामध्ये आला होता, मी त्याचा सन्मान केला, म्हटलं काही आपलं चुकीचं आपल्या हातून होऊ नको, म्हणून मी आम्ही त्यांना सहकार्य केलं. मग आता तू मतातून लोकसभा लढायची लढ, कसं लोकांचं भलं करणार आहे ते सांग, काय काय लोकांसाठी करणार आहे ते भाषणातून सांग, परंतु केवळ लोकांना शिव्या घालून किंवा खालच्या स्तरावर बोलून विकास कामं होत नाहीत किंवा कामं होत नाहीत. जर तुम्हाला पाहायचं असेल तर शरद जोशी पासून राजीव शेट्टी यांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये सुद्धा किती वेळ भाषण केलं जरा माहिती घ्या. मग इतक्या दिवसात काय शेतकऱ्याचं भलं तुम्ही केलं, कुठल्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही न्याय दिला? कुठेतरी काहीतरी लोक आपल्या अंगावरती कसे येतील, कुठलं ते एक धार्मिक आपल्या लोकांना बैठवून आपल्या अंगावरती आल्यानंतर त्याचं भांडवल करून आपल्याला मतदारसंघामध्ये सांगता येईल, अशा प्रकारचं कुठलीच राजकारण काही लोकांनी या ठिकाणी सुरू केले. आमचा जो उमेदवार ठरलेला आहे, मी तर आजच जाहीर करतो की औदाजी बाबाच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वाद भावी खासदार माननीय प्रतापराव जाधव साहेब मागचे तिन्ही विक्रम विधानसभेत लोकसभेचे जे काही मताधिक्य अगोदरचे होते.